राज्यसभेपाठोपाठ लोकसभेतही आज अधिवेशनाच्या पहिल्या टप्प्याच्या शेवटच्या दिवशी वक्फ सुधारणा विधेयकाच्या मसुद्यावर संयुक्त संसदीय समितीचा अहवाल मांडण्यात आला. संयुक्त समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी या मसुद्यावर सहा महिने सर्व बाजूंनी सखोल चर्चा करून हा अहवाल बनवण्यात आल्याचं सांगितलं. विधेयकातल्या चौदा कलमांमध्ये पंचवीस सुधारणा समितीनं स्वीकारल्या आहेत, अशी माहिती त्यांनी दिली.
क्रम संख्या चौबीस पर मेरे नाम के सम्मुख यथा सूचीबद्ध वक्फ संशोधन विधेयक दो हज़ार चौबीस संबंधी संयुक्त समिति के प्रतिवेदन के हिंदी तथा अंग्रेजी संस्करण सभा पटल पर रखता हूँ। भारत माता की जय।
अहवालात समाविष्ट केलं नसल्याचा आरोप केला. हा हा अहवाल अवैध आणि घटनाविरोधी असल्याचाही आरोप विरोधकांनी केला. गदारोळातच हे विधेयक मांडण्यात आलं. या अहवालात विरोधकांचे सगळे मुद्दे समाविष्ट करण्यात आले आहेत. त्या परिशिष्टासह हा अहवाल सभागृहात मांडण्यात आल्याचं सांगत किरेन रिजिजू यांनी विरोधकांचे मुद्दे फेटाळले. यालाच दुजोरा देत गृहमंत्री अमित शहा यांनीही विरोधकांच्या प्रत्येक मुद्द्याला स्थान दिलं जाईल असं आश्वासन पक्षातर्फे दिलं.